नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुर्तास नाहीच. सर्वोच्च न्यायालयाची पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला. सर्वोच्च न्यायालयामध्ये आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी सुनावणी होणार होती, परंतु आज सर्वोच्च न्यायालयाने सुनावणीची तारीख पंचवीस फेब्रुवारी दिली असल्याने सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार नाही. ओबीसी आरक्षणासह अनेकांनी इतर बाबीवर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली असल्याने गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका प्रलंबित आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषद आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समितीच्या निवडणुका प्रलंबित आहेत. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.